श्री स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांना त्रिपुरारी पौर्णिमाच्या खूप खूप शुभेच्छा. उद्या आहे त्रिपुरारी पूर्णिमा व कार्तिक पूर्णिमा. त्रिपुरारी पूर्णिमा आणि कार्तिक पौर्णिमेला विशेष महत्त्व दिलेले आहे. त्रिपुरारी पूर्णिमा हे हा कार्तिक महिन्यातील एक विशेष धार्मिक दिवस आहे, जो की कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी साजरा केला जातो. या दिवशी भगवान शिवाने त्रिपुरा या राक्षसाचा सिंहसंहार केला होता, म्हणून त्याला त्रिपुरारी पूर्णिमा असे म्हटले जाते. त्याच दिवशी कार्तिकेय स्वामींच्या पूजेचं आणि दर्शनाचं खूप विशेष महत्त्व आहे, कारण या दिवशी त्यांचे आशीर्वाद घेतल्याने जीवनातील संकटे दूर होतात. आपण त्रिपुरारी पौर्णिमेचा इतिहास, कार्तिकेय स्वामींचे दर्शन, त्याचे महत्त्व, सण जाणणार आहोत. त्रिपुरारी पौर्णिमेचा इतिहास आणि महत्त्व. हिंदू प पौराणिक कथानुसार त्रिपुरानुसारचा नावाचा एक शक्तिशाली राक्षस त्रैलोक्यातील त्रासदायक आणि निर्दयी असुर होता. त्याने तीन महाकाय शहरांचे निर्माण केले होते. या शहरामुळे त्रैलोक्यात विनाशाची संकटे आले. त्याला शापाने विजय मिळवणे अत्यंत कठीण झाले होते. म्हणून देवांनी भगवान शिवांना विनंती केली. त्या दिवशी शिवांनी आपल्या त्रिशूलाने त्रिपुरासुराचा वध केला आणि महाकाय शहरांचा नाश केला. म्हणून या दिवस दिवशी त्रिपुरारी पूर्णिमा म्हणून ओळखले जाते. या दिवशी त्रिपुरारी पौर्णिमेचा सण विशेषतः हिंदू धर्मासाठी महत्त्वाचा असतो, कारण तो सत्य धर्माचा विजय दर्शवतो. या दिवशी दीप लावून मंदिर आणि घरात प्रकाश उत्सव साजरा केला जातो. या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान केल्यास विशेष पुण्य लाभ लाभते. कार्तिक स्वामी हे भगवान शिव आणि पार्वती यांचे सुपुत्र आणि गणेशांचे बंधू आहेत. त्यांना मुरुगन, स्कंद, सुब्रमण्य आणि शौर्यांच्या प्रतीक म्हणून ओळखले जाते. कार्तिकेय स्वामी हे शक्तिशाली आणि पराक्रमी देवता मानले जातात. त्यांनी असुरांच्या वर्चस्वाला समाप्त केले आणि देवतांना विजय प्राप्त करून दिला. त्यामुळे युद्धदेवता मानले जाते. दक्षिण भारतात विशेषतः तामिळनाडू कार्तिकेय स्वामींची पूजा मोठ्या श्रद्धेने केली जाते. कार्तिक पूर्णिमा हा त्यांचा समर्पित दिवस मानला.